Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपल्या धनामध्ये वाढ होण्यासाठी व तुमची फॅक्टरी किंवा व्यवसाय व्यवसायात प्रगती होण्यासाठी हा सोपा उपाय. तुमचं काही व्यवसाय असू दे, तुम्ही घरी मशीन जरी चालवत असाल, पार्लर असाल, तुमचं काही छोटं जरी व्यवसाय असलं तरी हा आपल्याला उपाय करायचा आहे. चला तर बघूयात आपल्या व्यवसायामध्ये किंवा धनामध्ये किंवा आपल्या घराची प्रगतीसाठी आपल्याला आपल्याला व मुलाबाळांसाठी काही काहीही मुले कामं करत असतील तरी त्यात त्यांना यश येत नाही. म्हणजे आपले मुलं जरी काही कामं वगैरे करत असतील, बिझनेस वगैरे, तर यश येत नाही. यश यश व प्रगती मिळून मिळावी म्हणून आपल्याला काही उपाय आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तसेच खूप इच्छा असते, आज आपण तेच उपाय बघणार आहोत. आपल्याला कसं आहे, काही व्यवसाय जरी करू तर सगळ्यांच्या इच्छा असतात की माझा व्यवसाय चालाव, ते काही का असणार, तुम्ही छोटं बुटीक असू दे किंवा काही असू दे, असे आपले इच्छा असतात. आज आपण त्यासाठीच उपाय बघणार आहोत. आपल्याला जेथे व्यापार आहे ते तसेच आपले जिथे व्यापार करतो आपण, तुम्ही घरी करा किंवा दुकान करा, कुठेही असू दे, तेथे आपल्याला व्यापार वृद्धी यंत्र स्थापित करावे करायचे आहे व महालक्ष्मी मंत्र म्हणा किंवा मोबाईल मध्ये ऐकावे. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही युट्यूबवरती जाऊन मोबाईलवरतीही ऐकलं तरी चालतंय. व शुक्रवारी लाल कपड्यात काय करायचं आपल्याला उपाय, शुक्रवारी लाल कपडा घ्यायचा, त्यात पाच गोमती चक्र त्यात पाच गोमती चक्र बांधून आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचंय. माता लक्ष्मीचे मंत्र म्हणायचे आहे. नंतर तिला काय करायचं, ती आपण अशी छोटीशी पोटली तयार करायची, तिला गाठ घालून आपल्याला ऑफिसच्या दरवाजावरती बांधायचं आहे. म्हणजे जे तुमचं ऑफिस असो, घर असो, व्यवसायाच्या त्या दारावरती आपल्याला हे बांधायचे आहे. मग आप बांधायचे आहे, त्याने तुमची उन्नती होते. तसंच तुमच्या गल्ल्यामध्ये पाच पिवळी कवडी ठेवावे, त्यात थोडेसे अक्षदा ठेवावे, त्यामुळे पण माता लक्ष्मी तुमच्या दुकानात नांदेल. तसेच दुकानात झाडण्यासाठी एखादी झाडू असते, त्या झाडूला काम त्या झाडूला काम झाल्यावरती कुणाच्या नजरेस पडू देऊ नका. व तसेच म्हणजे कसं आहे, कुणाची नजर ही लागती, ती माता लक्ष्मी आहे, म्हणून काय करायचं आपल्याला नजर पडू द्यायचं नाही. तसेच त्या झाडूला पाय लाग लागू सुद्धा देऊ नका. पाय जरी चुकून लागलं तर क्षमा याचना करा.
तसेच तसेच झाडू कधीही उभे ठेवू नये. नवीन झाडू हा शनिवारी किंवा शुक्रवारी घरी आणावे. तसेच तुम्हाला दर शुक्रवारी हे दोन मंत्र म्हणायचे आहेत. कसं आहे, आपल्याला देव्हाऱ्यात बसा, तुमच्या देवघरात बसून तुम्हाला हे दोन मंत्र म्हणायचे आहेत. ओम श्री कुबेराय नमः असे एकशे आठ वेळा म्हणायचे तुम्हाला, ओम श्री कुबेराय नमः. तसेच ओम श्री महालक्ष्मी नमः असे हे दोन मंत्र एक एक एकशे आठ वेळा असे मंत्र म्हणा. व लाल कपडा घ्यायचा आहे, त्यात एक नारळ व अक्षदा फुल, म्हणजे एक लाल कपडा घ्या, त्यात नारळ घ्या एक आणि अक्षदा आणि फुल घालून तुम्हाला त्याला धूप अगरबत्ती ओवाळून त्या नारळाला दुकानात बांधायचे आहे. याने माता लक्ष्मी स्थिर होते आणि तुमच्या दुकानात माता लक्ष्मीचा वास राहील. असे आहे व्यवसायात प्रगती होण्याचे व तुमच्या कामात व तुमच्या धनात वाढ होण्याचे हे छोटे छोटे उपाय आहेत. खूप कारकीर्द उपाय आहेत, करून पहा. तुमचा कसं का व्यवसाय ना, छोटं जरी असलं तरी चालतंय, करून पहा. Shree swami samarth.